नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj आणि आज आपण बोलणार आहोत नरक चतुर्दशी म्हणजे छोटी दिवाळी. या दिवशी केलेले पूजा, स्नान आणि वास्तूनुसार केलेले काही छोटे उपाय तुमच्या आयुष्यातून दारिद्र्यता दूर करून समृद्धीचं द्वार उघडतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात तुम्हाला मिळतील पूजनाची संपूर्ण पद्धत, योग्य दिशा आणि लक्ष्मी आकर्षित करणारे गुपित वास्तू उपाय. नरक चतुर्दशी अर्थ आणि महत्त्व. नरक चतुर्दशीला यमदीपदान आणि अभंग स्नान हे दोन्ही अत्यंत महत्त्वाचे विधी मानले जातात. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता, म्हणून हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी केल्याने स्नान आणि दीपदान पाप आणि अंधार दूर करतात, म्हणून याला रूप चौदशी असे म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार हा दिवस घरातील निगेटिव्ह एनर्जी काढून टाकण्यासाठी सर्वात शुभ असतो. पूजा साहित्य. पूजा करताना खालील साहित्य तयार ठेवा. तेलाचा दिवा, मुख्यतः तिळाचा तेलाचा, हळद कुंकू, अंबेरी गुलाल, फुले, अक्षदा, पाणी असलेले कलश, दीपासाठी वाती, मिठाई किंवा नैवेद्य, यमराजाचे प्रतीकसाठी दक्षिण दिशा समोर ठेवलेला दिवा. अभंग स्नानविधी. सूर्योदय उठणं आणि तेल वापरून स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तिळाचे तेल डोक्यावर लावल्याने शनी आणि यमाची कृपा लाभते. स्नानानंतर नवीन कपडे परिधान करावेत आणि घरात सुगंध अगरबत्ती किंवा धूप लावावे. वास्तुनुसार दिशा आणि दीपदान. पूर्व दिशा सूर्योदयाचे प्रतीक, इथे एक दिवा लावल्याने आरोग्य चांगलं राहतं. उत्तर दिशा धनधान्य कुबेर दिशा, इथे दिवा लावल्याने आर्थिक स्थिरता मिळते. दक्षिण दिशा यमदीपदान, मृत्यू व अपित्तेपासून संरक्षणासाठी लावलेला जातो. पश्चिम दिशा सुख शांतीसाठी रात्रीच्या वेळी चारही दिशांना दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जातं. पूजन पद्धत. प्रथम घरातील देवस्थान स्वच्छ करून देवी लक्ष्मी व श्रीकृष्णाची प्रतिमा ठेवा. हळद कुंकू लावून फुले व नैवेद्य अर्पण करा. खालील मंत्र म्हणा, दिवा प्रज्वलित करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दक्षिण दिशेला यमदीपदानासाठी एक दिवा ठेवा व म्हणावे, मृत्यूंना दया करून माझ्या कुटुंबाचं रक्षण कर. या दिवशी मिठाई, पोहे आणि तेलकट पदार्थ पवित्र मानले जातात. वास्तू उपाय. घराच्या मुख्य दरवाजावर दीप लावल्याने दारिद्र्यता प्रवेश करत नाही. घरातील जुने वास्तू, तुटके मूर्ती आजच्या दिवशी काढून टाका. तुळशीसमोर दिवा लावल्याने लक्ष्मीचा वास कायम राहतो. पाण्याचं भांडे उत्तर दिशेला ठेवल्यास घरात शांती टिकते. छोटा आरसा देवी लक्ष्मीसमोर ठेवा, समृद्धी दुपटीने वाढते. मित्रांनो, नरक चतुर्दशी म्हणजे फक्त एक धार्मिक दिवस नाही, हा दिवस आहे अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करण्याचा. जर तुम्ही हा दिवस वास्तुशास्त्र आणि श्रद्धेने साजरा केला तर तुमच्या घरातून अडथळे, रोग, दारिद्र्यता आणि दुःख दूर जातात. आपल्या जीवनातही प्रकाश पसरावा आणि लक्षात ठेवा, जो स्वतःच्या घरात प्रकाश पेटवतो त्याच्याकडे लक्ष्मी नक्की वास करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि ॲस्ट्रो अभिराज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहो हीच शुभेच्छा.